Beed जिल्ह्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे बिंदुसरा नदीला पूर आलाय. पुराच्या पाण्यात जनावरं सुद्धा वाहून गेली आहेत. शहरातील दगडी पुलावरून पाणी जात असल्यानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. जालन्याच्या रामसगावमधील नदीला मुसळधार पावसामुळे पूर आलाय. पुलावरून गुडघाभर पाणी वाहत आहे, त्यामुळे नागरिकांना पुलावरून प्रवास करताना अडचणींचा सामना करावा लागतोय. तर घनसावंगी तालुक्यातील लहान मोठे नदी, नाले आणि ओढे सुद्धा ओसंडून वाहत आहेत. Dharashiv च्या माणकेश्वर बार्शी रोडवरचा जो पूल होता तो पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं प्रवासात अडथळा निर्माण होतोय. बार्शीकडे जाण्याचा संपर्क तुटल्यानं दूध उत्पादक शेतकऱ्यांनी अनोखी शक्कल लढवली. पोकलेन मशीनच्या बकेटवर बसून जीव धोक्यात घालून शेतकऱ्यांनी नदी पार केली. रत्नागिरीमध्ये मुंबई गोवा महामार्गावर चिखलाचं साम्राज्य निर्माण झालंय. रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे वाहतुकीचा खोळंबा होतोय. या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झालेली आहे. रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांच्याकडून देण्यात आलाय. कल्याणमधील एका इंटरनॅशनल स्कूलची भिंत कोसळल्याची घटना घडली. या घटनेमध्ये एकाचा मृत्यू तर तीन ते चार लहान मुलं गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मुलांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल केलं गेलंय. जालन्यामध्ये एकता भवन या इमारतीच्या एका खोलीचं छत कोसळल्याची घटना घडली आहे. जालना शहरातील माळीपुरा भागात घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ माजली आहे. सुदैवानं रात्रीच्या वेळी कार्यालय बंद होतं, त्या ठिकाणी कर्मचारी नव्हते म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाऊस आणि वातावरण बदलामुळे कापसाची पेरणी रखडली आहे. पाण्याची सोय असलेल्या शेतकरी मे महिन्यात कापसाची लागवड करतात. मात्र यंदा अवकाळी पाऊस, वातावरणातील बदलांमुळे उन्हाळी पिकांची लागवड वेळेवर झाली नसल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे उत्पन्नावर सुद्धा मोठा परिणाम होणार आहे. अवकाळी पावसामुळे नाशिकच्या चांदवड तालुक्यात शेतीचं मोठं नुकसान झालं. या नुकसानीचे पंचनामे करण्यास प्रशासनाकडून सुरुवात झाली आहे. मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच चांदवड तालुक्यात अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला होता. त्यात एक्क्याऐंशी हेक्टरवरील कांद्यासह इतर पिकांचं नुकसान झालं. नंदुरबारमध्ये किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत रब्बी हंगामातील भरड धान्य खरेदी केंद्र सुरू झालंय. या केंद्रांतर्गत एकशे चौदा शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून ज्वारीला तीन हजार तीनशे एकाहत्तर तर मक्याला दोन हजार दोनशे पंचवीस दर मिळणार आहे. या केंद्राचं दीड हजार क्विंटल धान्य खरेदीचं उद्दिष्ट समोर आलंय. साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबतचा आढावा घेतला आणि त्या संदर्भातली बैठक घेतली. या दरम्यान जिल्ह्यामध्ये पावसामुळे आठ ते दहा कोटींचं नुकसान झाल्याचं देसाई यांनी सांगितलंय. अडतीस घरांची पडझड आणि सहा हजार दोनशे सात शेतकऱ्यांचं एक हजार नऊशे हेक्टर क्षेत्रातील पिकांचं नुकसान झाल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे.
बाजारामध्ये हिरव्या मिरचीची मागील काही आठवड्यांपासून आवक कमी आहे, तर दुसरीकडे मागणी वाढल्यानं दर स्थिर दिसत आहेत. दरम्यान मिरची तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये दरानं विकली जाते आहे. आवक वाढण्याची शक्यता नसल्यानं मिरचीचे दर पुढील काही आठवडे स्थिर राहू शकतात असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. बाजारामध्ये मागील काही आठवड्यांपासून हळदीचे दरही स्थिरावलेले दिसत आहेत. हळदीला लग्न सराईमुळे मागणी सुद्धा चांगली आहे. तसंच बाजारातील हळदीची आवकही मंदावली आहे.